नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आपण थेट संभाजीनगरमध्ये इथे आलेलो आहोत आणि इथले कांदा व्यापारीसोबत काही चर्चा करणार आहोत. सध्या येणाऱ्या कांदा बाजारभाव कसे राहू शकतात, सध्या कांद्याचे बाजारभाव कसे आहेत, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आपण बघितलं आहे की 8 डिसेंबरपासून निर्यात बंदी ही लावल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मालाचे बाजारभाव हे कमी झालेले आहेत. आता आपण थेट स्वरूपामध्ये बघणार आहोत, कांदा व्यापाऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. चॅनलवर आपण नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.
पठाण.
आपला किती वर्षापासून व्यवसाय आहे?
माझा इथे एक वर्षापासून आहे. मी बोलठाणला करत होतो याच्या पहिले नांदगाव नाशिक जिल्ह्यात, आणि तिथं माझ्या 7-8 वर्षापासून व्यवसाय.
आज सध्याचा कांद्याचा बाजारभाव किती 27 डिसेंबरचा?
सर, कांद्याचा भाव आता चांगला कांदा, बेस्ट क्वालिटीतला कांदा 16-17 रुपये विकतोय.
अच्छा.
हा, 16-17 विकतोय. आणि जो मीडियम साईजचा कांदा आहे, जो थोडा कमी पत्तीचा कांदा आहे, तो 12-13 रुपये याप्रमाणे बाजारभाव आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
आपण जर पाहिलं एक महिन्यापूर्वी सध्या कांद्याचा बाजारभाव कसा होता इथे?
एक महिन्या पहिले हाच कांदा सर 30-40 रुपये आम्ही विकत होतो इथे.
हम्म.
हा, 30-40 रुपये हा भाव होता चांगल्या कांद्याला, आणि हलक्यातला हलका कांदा 20, 25, 28 रुपये आम्ही विकत होतो. तर त्यावेळेस परिस्थिती एकदम छान होती, म्हणजे शेतकऱ्यासाठी चांगली अनुकूल होती. जेव्हापासून ही निर्यात बंदी झाली आणि नवीन लाल कांद्याला चांगला भाव मिळेल ही शेतकऱ्यांना बी आशा होती आणि आम्हाला बी आशा होती की चांगला भाव मिळेल आणि शेतकऱ्याच्या तोंडावर आम्हाला समाधान दिसेल, कुठंतरी काहीतरी त्यांच्या मनातून काहीतरी त्यांचं चांगलं वाटेल आम्हाला बी असं वाटत होतं.
हम्म.
पण सरकारनं अचानक निर्यात बंदी केली आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना तर बसलाच बसला, व्यापाऱ्यांना सुद्धा बसला. काही काही व्यापाऱ्यांनी काही लाखोंचे माल त्यांच्याकडे पडलेले होते, ते सुद्धा त्यांचे म्हणजे ते घाट्यात गेले ते सगळे.
हम्म. अच्छा.
एकदम बाजारभाव रात्रीतून कमी झाल्यामुळे फार व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे जशी सरकार नोटबंदी जशी केली तर अनेक लोकांचं नुकसान झालं, तसंच कांद्याच्या बाबतीत व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं आणि अतिप्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
बिलकुल
जोच कांदा 3,500 ते 5,000 रुपयाच्या घरात विकत होता, आज तोच कांदा इथे 1,000 ते 1,200 रुपयांना प्रति क्विंटल जात आहेत. यावर काही शेतकरी तर आपण बघत आहात, काही ठिकाणी शेतकऱ्यांना कांदा सुद्धा फेकून दिलेला आहे. इथं काही घडलं का तसं?
सर, इथं घडायला तर इथं गोणी मार्केट आहे हे, आणि शेतकरी अक्षरशः मी बघितलंय सर, आता आम्ही मार्केटमध्ये असतो, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू बघितले आम्ही इथे. जेव्हा त्यांचा आम्ही तुम्हाला मागे दाखवला की 100 रुपये क्विंटल प्रमाणे कांदा जो गेलाय त्याचा 100 रुपये क्विंटल प्रमाणे, तर त्या अनुषंगाने त्याचा कांदा जर 100 रुपये क्विंटल गेला तर त्याची मनस्थिती काय असेल, त्याला इथपर्यंत आणायला खर्च काय लागला असेल, आणि त्याला तो काढण्यासाठी खर्च म्हणजे तो कोणता खर्च काढायचा त्याचा 100 रुपये क्विंटलमध्ये. अशा परिस्थितीत तुम्ही त्याचं न बोललेलं बरं. आम्हाला सुद्धा बघवलं जात नाही सर, आम्ही व्यापारी आहे पण आम्हाला बघवलं जात नाही त्याच्याकडं.
आपण बघू शकता की व्यापाऱ्याने शेतकऱ्याविषयी कशी व्यथा मांडलेल्या आहेत, कारण की त्यांच्याकडे जे शेतकरी येतात, आर्थिक व्यापारी सुद्धा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहेत. त्यांचा सुद्धा काही साठवलेला कांदा हे आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या थ्रू एकच मागणी आहे की सरकारने कमीत कमी ही लवकरात लवकर निर्यात बंदी उठवावी आणि शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळावा. तर मित्रांनो, असे होते कांदा संदर्भात अपडेट. ही असेच अपडेट आपल्याला रोज बघायचे असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर.